अहो लक्ष्मण Hake हा नाचा आहे. सुपारी घेतली, सुपरळीची सुपारी घेऊन हा नाचत फिरत आहे. अहो धनंजय मुंडे, ज्या अजित पवारांनी तुम्हाला मंत्री केलं त्याच अजित पवारांच्या विरोधात तुम्ही सुपारी देऊन ह्याला अं, भडकवून तुम्हाला अजितदादाची बदनामी करायला लावताय. अहो अजितदादा पवार त्या पक्षाचे मालक, ते मराठा आहेत आणि त्यांच्या विरोधात तुम्हाला, अहो तुम्ही स्वतःचे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब तुमचे चुलत्याचे झाले नाही, अजितदादाच्या घरात घुसून अजितदादाचं घर पाडण्याचं काम तुम्ही करण्याचा प्रयत्न करता. अशा नाच्यांना चिल्लर दिली तुम्ही चिल्लर. आणि हाक्यासारखा हा टकला, स्वतःचे केस ओरिजिनल नाहीत, हा डुप्लिकेट माणूस आहे, प्युअर बेवडा आहे. आणि हा बेवडा मराठवाड्यामध्ये जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम करतोय. या बेवड्यापासून सावध राहा. याला पश्चिम महाराष्ट्रात काळं कुत्रंही ओळखत नाही. याला दोनशे सत्याऐंशी मतं पडल्यात विधानसभेला. अहो Hake, तुमचा धनगर समाज, पश्चिम महाराष्ट्रातले आठ आमदार धनगर समाजाचे आहेत, त्यांच्या मतदारसंघात गेले तर आमदारांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, हे लक्ष्मण मतदारसंघात जर आला उलट टांगून मारेन.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि ह्याची अवकात एवढी आहे. आणि या मराठवाड्यातील जनतेला, भोळ्या बाबड्या शेतकरी कष्टकरी लोकांना जातीय विष पेरण्याचं काम करतोय, परळीच्या सुपारीवर काम करतोय हा.